नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फारच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे ही नीच मंजिरीने शिवनाथला मारायचा जो काही एक डाव रचलेला राहतो त्याच्यामध्ये ती स्वतःच फसते. आता इकडे अंबिकासमोर जे काय एक मंजिरीचं सत्य राहतं ते सगळं सत्य आलेलं राहतं. शिवनाथ म्हणतो, पंचवीस वर्षाआधी हीच नीच बाई होती, ह्याच नीच बाईनी माझ्याकडनं विद्या शिकून गेली होती आणि ह्याच बाईनी तुझ्या आईला देखील मारलं आहे आणि शंभर टक्के मला खात्री ह्याच बाईनी तुझा देखील खून केला आहे. आता अंबिका समोर जे काय एक सत्य राहतं मंजिरीचं ते सगळं सत्य आलेलं राहतं. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही मंजिरी मार्जरी पुढे जाऊन उभी राहते. मंजिरी म्हणते मार्जरीला, आपण आता पुढे काय करायचं बरं? तेवढ्यात आता मार्जरी पण म्हणते, आपल्याला ना शिवनाथला मारून टाकलं पाहिजे. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, पण शिवनाथला मारायचं कसं काय बरं, मी त्याच्या पुढे अजिबातच जाऊ शकत नाही. तेवढ्यात मार्जरी पण म्हणते, तुला रूप बदलून गेलं पाहिजे. तेवढ्यात मंजिरी म्हणते, मी रूप बदलून कसं काय जाऊ शकते बरं, अंबिकाला सगळं कळून जाईल मी जर रूप बदलून गेले तर. तू ना डायरेक्टच मीराचं रूप घेऊन जा, तिला अजिबातच कळणार नाही. मी तुझ्या पुढे एक अशी बॉटल देते, ही बॉटल घे आणि ह्या बॉटलबदलं पाणी ना ते मीराला सुंगव. ह्या दिवशी जे काय झालं ते सगळं ती मीरा विसरून जाईल. त्याच्यात मंजिरीला एकदम आनंद होतो. आता मंजिरी डायरेक्ट माया पुढे जाते. मंजिरी म्हणते मायाला, काही देखील एक होऊन आपल्याला ना शिवनाथला संपवलं पाहिजे. त्यावेळेस आता माया पण बोलते, मी अजिबातच हे सगळं करणार नाही, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये अजिबातच मदत करणार नाही. तुम्ही सारखा माझ्यावर काय आरोप घेता बरं, त्या अंबिकाला मी मारलंय, मी अंबिकाचा अजिबातच खून केला नाही, नाही म्हणजे मी अंबिकाच्या डोक्यावर मारलं होतं. त्यावेळेस आता मंजिरी पण बोलते, शिवनाथला जर हे सगळं कळलं तर शिवनाथला अजिबातच सोडणार नाही. अंबिकाच्या डोक्यावर मारले जरी शिवनाथला कळलं, शिवनाथ तुझ्याबरोबर काय करेल, कारण की शिवनाथकडे एक अघोरी विद्या आहे, तुला अजिबातच मुक्तता मिळणार नाही. त्याच्याने ती माया एकदम घाबरून जाते. माया बोलते, आता पुढे काय करायचं बरं. मंजिरी मायाला एक प्लॅन सांगते. मंजिरी म्हणते, हे घे फूल, हे फूल आहे ना तू त्या मीराला सुंगव. आता डायरेक्टच ती फूलवरती काहीतरी तिने एक असं टाकलेलं राहतं, त्याच्याने जे काय त्या दिवशी घडणार राहतं ते सगळं मीराला अजिबातच कळत नाही. आता इकडे ही माया ते फूल देते ती त्या वेदाला आणि ती म्हणते, हे फूल घे, तुझ्या आईला हे जाऊन तू फूल दे, आज तुझी आई प्रचंड खुश आहे. प्रेक्षकांना इकडे ही वेदा ते फूल घेते. वेदाला कसलं काय माहीत राहते या कटकारस्थानाबद्दल. वेदा ते फूल घेते आणि ते सरळ फूल देते ती त्या मीराला, आणि मीराला फूल दिल्यावरती मीरा ते फूल सुंगते आणि मीराला एकदम असं डोकं गरगरतं, तिला काय देखील होतं, तिला काही एक कळत नसतं आणि ती डायरेक्ट चक्कर येऊन खाली पडून जाते. आता इकडे अंबिकाला आहे ना प्रचंड असं टेन्शन आले राहतं, अंबिकाला काहीतरी वाईट होतं असं मनातनं जाणवत असतं. आता इकडे ही मंजिरी डायरेक्टच आहे ना मीराचं रूप घेऊन डायरेक्ट त्या शिवनाथ पुढे जाते आणि शिवनाथच्या डोक्यावरती असा एक हल्ला करणार राहते. आता इकडे अंबिकाला कळणार राहतं काहीतरी चुकीचं घडणार आहे. आता अंबिका डायरेक्ट शिवनाथ पुढे जाते, ती बघते तर काय तिथे मीरा असते आणि शिवनाथ उभा असतो. तेवढ्यात आता अंबिका बोलते, मीरा इथे आलीस कसं काय बरं, मला सांगितलं नाही मीराने इथे असेल ती मीरा. प्रेक्षकांना आता अंबिकाला थोडासा एक मनातनं डाऊट आलेला राहतो. आता इकडे अंबिका म्हणते, मला काय घडलं नेमकं जाणून घेतलं पाहिजे. आणि नंतर अंबिका बघते तर काय तिथे मीरा डायरेक्ट बेशुद्ध पडलेली राहते. मीराला काही देखील कळत नसतं. अंबिका म्हणते, हे सगळं काय घडतंय, ह्या दोन व्यक्ती एका जागेवर कसं काय बरं, आता मला काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे बाबांसमोरची उभी आहे ती ओरिजिनल मीरा नाही आहे, हे बाबांना जाऊन सांगितलं पाहिजे. पण प्रेक्षकांना तेवढ्याच वेळामध्ये ही नीच मंजिरी ना शिवनाथच्या डोक्यावरती डायरेक्ट जोरात मारते आणि शिवनाथ खाली पडतो.
शिवनाथ बोलतो, मीरा हे काय केलंस बरं तू? आणि तेवढ्यात अंबिका तिथे पोचते. पोचल्यावर तिथे सगळं पाहते. अंबिकाला प्रचंड असा धक्का लागतो आणि इकडे ही नीच मंजिरी डायरेक्ट तिच्या रूपामध्ये येते आणि म्हणते, हे बघ मी तुला आता परत मारून टाकलं. त्याच्याने शिवनाथ म्हणतो, ही नीच बाई तू तूच पंचवीस वर्षाआधी माझ्याकडनं विद्या शिकून गेली होती ना. आता प्रेक्षकांनो, अंबिकासमोर जे काय सर्व सत्य ते आलेलं राहतं. आता अंबिकाला कळलेलं राहतं ही नीच मंजिरी, ही नीच मंजिरीच बाबांकडनं विद्या शिकून गेली होती, ह्या नीच मंजिरीनीच आपल्याला घेऊन गेली होती पंचवीस वर्षाआधी आणि हिनीच आपल्या आईला पण मारून टाकले. त्याच्याने जे काय सगळं सत्य राहतं ते तिच्यासमोर आलेलं राहतं. ते मंजिरी डायरेक्ट तिथून पळ काढून घेते. मंजिरीला असं वाटत राहतं तिथे जे काय घडलेलं आहे ते अजिबातच अंबिकाने बघितलं नाही, पण अंबिकासमोर जे काय सगळं सत्य ते आलेलं राहतं. आता अंबिका आहे ना डायरेक्ट शिवनाथला जागा करते आणि प्रेक्षकांनो तेवढ्याच वेळात तिथून महागौरी आजी पण येते. महागौरी आजी म्हणते, ही नीच मंजिरी, ह्या नीच मंजिरीला मी अजिबातच सोडणार नाही. का गं मंजिरी, तुला काय वाटलं तू चॅटकी नसशील, मी देवी, मी तुला अजिबात सोडणार नाही, मी तुझ्याबरोबर काय करते ते बघच. प्रेक्षकांना आता महागौरी आजीच डायरेक्टच आहे ना त्या मंजिरीला डायरेक्ट कैद करणारे आणि कायमचं फेकून देणारे असं मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळते. आता शिवनाथ डायरेक्टच आहे ना अंबिकाला एक शक्ती देतो. शिवनाथ अंबिकाला एक अशी शक्ती देतो, त्या शक्तीनं जे काही सगळं सत्य राहतं ते सगळं अंबिकाला कळलेलं राहतं. आता अंबिका आहे ना पुढे एक असा प्रयत्न करणार राहते ना त्यांनी मंजिरीचा जो काही डाव राहतो तो सगळा फसलेला राहतो. आता अंबिका डायरेक्टच मीराला जागं करते आणि जे काय सगळं घडलेलं राहतं ते सांगते. मीराच्या डोळ्यावरती तर अजिबातच विश्वास पटत नाही. मीरा म्हणते, हे सगळं असं कसं काय घडू शकतं बरं? मीराला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. मीरा म्हणते, ही मंजिरी मॅडम अशा असू शकतील मला असं आल्या आयुष्यात वाटलं नव्हतं. त्या पहिले खूप चुकीच्या वागायच्या, ते नंतर म्हटलं त्या सॉरी, मी तुझ्याबरोबर चांगली वागेल, मला असं वाटलं त्या चांगल्या वागतील, पण ह्या इतक्या कटकारस्थानी असेल असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. आता प्रेक्षकांनो, अंबिका आणि मीरा मिळून दोघंही मिळून पुढे मंजिरीची कशी वाट लावतील, मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला जपणार आहे या मालिकेमध्ये पुढे काय नवनवीन ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. जर का तुम्हाला तुला जपणार आहे ही मालिका आवडत असेल तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.